नमस्कार, सीताचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणी, आज तुमच्या तोंडाला चव आणण्यासारखी मी रेसिपी दाखवणार आहे. गावरान पद्धतीने करणार आहे, पण मस्त एकदम. तर मी ते बोंबील आणि तीळ घेतलेले आहेत. बोंबील तिळ तीळ बोंबलात तीळ टाकून तर पहा ही रेसिपी आहे. तर ही बोंबील आणि तीळपासून रेसिपी बनवणार आहे. तर पहा इथे बघा, मी बोंबील आता साफ करून घेते व्यवस्थितशीर. त्याचे ते पुढची मागची शेपटं असतात ती काढून घ्यायची, त्याला पंख असतात ती काढून घ्यायची स्वच्छ अशा पद्धतीने. त्याची पंख वगैरे सगळी काढायची, त्याची शेपूट काढायची, त्याचे डोकं असलं तर ते काढायचं आणि मग व्यवस्थितशीर सर्व ठेवायचं. तर मी आता हे सर्व झाल्यावर तुम्हाला दाखवते. आता सर्व मी काढलेलं आहे पहिलं थोडं थोडं, आणि आता बाकीचं त्याचे डोके बिके पहिलेच काढली होती. तर आता माझे झालेले आहे. आता ह्याचे मला तुकडे करायचे आहेत. पहा आता असं धरायचे. आता खूप कडक आहे, वाळलेलं आहे, त्यामुळं असं तोडूनच करायला लागणार आहे आपल्याला. हे बघ, अशा पद्धतीने तुकडे करायचे त्याचे. पाहू शकता. आता हे सर्व झाल्यावर तुम्हाला दाखवते. आता इथे कढई ठेवलेली आहे तापायला. कढईत टाकायचं तेल, तीळ, सॉरी तेलच म्हटलं. हे तीळ आहेत ना काळे, हे तीळ आपल्याला तुम्हाला हवी असली तर बाजारात दुकानात वाण्याच्या भेटतात. काळे तीळ म्हणून मागायचे किंवा खुरासणी म्हणतात कोणी, ते मागायचं, देतात ती लोकं. आणि गावा साईडला तर भरपूर सर्वांच्याच घरात असतं. आणि हे असं शहर वस्तीला प्रत्येकाच्या घरात नसतं. मारवाडीच्या दुकानात किंवा वाण्याच्या दुकानात किंवा किराणावाल्याच्या दुकानात गेलं ना, डीमार्टमध्ये पण भेटतात, कुठेही तीळ भेटतात. तर हे तीळ खाल्ल्याने खूप छान चांगलं तर असतंच, कॅल्शियम भेटतं आपल्या शरीराला. आणि ह्या रेसिपीमध्ये तीळ घालून पहा, मस्त बनती एकदम गावरान पद्धतीचं बनवणार आहे बोंबलाचं कालवण. तर हे बोंबलाचं कालवण गावालाकडे कसे बनवतात ते पहा. आता मी हा कांदा भाजला आहे, पण गावाकडे आपल्याला कांदा असा टेचतात.
आणि चुलीत टाकून ते भाजून घेतात. पण आता इकडे नाही मी तसं करत, आपलं करते ह्याच्यावरच. तसे काही गोष्टी मी करत असते, गॅसवर ठेवून जाळीवर त्याच्यावर कांदा भाजतात, पण ठीक आहे ना, चला कधीतरी अशा पद्धतीने करावं ना. प्रत्येक वेळेस गॅसवर भाजायचं खरंच नको वाटतं त्या गॅसवर आणखीन काही व्हायला, म्हणून मी ते नाही गॅसवर भाजली. तर इथे कांदा, लसूण, आलं आणि थोडंसं खोबरं हे सर्व टाकलेलं आहे. भाजून घ्यायचे छान असं परतून मस्त. कढीपत्ता टाकायचा त्याच्यात वाटूनच, का की कढीपत्त्याची पानं असली ना तर टाकून देतात बाहेर. कढीपत्ता आपल्या पोटात गेला तर चांगलंच असतं ना. आणि ही देठं मी पुढची भाग ठेवलेला आहे, देठं अशी वाटायला टाकलेली आहे कोथिंबीरीची. खूप देठांमध्ये जीवनसत्व असतं, तर मैत्रिणींनो देठाचा उपयोग चांगला परिपूर्ण करा. आता इथे बघा तीळ टाकलेलेच आहेत आपण त्याच्यात. तर आता हे थंड झाले, हे पण टाकते आणि हे सर्व एकदम बारीक वाटून घ्यायचे आपल्याला, एकदम मुलायम. पाणी टाकूनच वाटायचं. आणि हे पहा अशा तऱ्हेने वाटून घेतलेलं आहे मी, छान वाटलेलं आहे. आता हे बोंबील काय करायचं पहा, ते बोंबलात पीठ घालायचं असं कुठलंही तुमच्याकडे गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं कुठलंही पीठ असो, नसलं तर बेसन पीठ घालून ह्याला पिठाने धुवायचे स्वच्छ, असं चोळून चोळून घ्यायचं, स्वच्छ धुवून काढायचे यांना. आता मी हे जरासं चोळणार आहे आणि मग नळाखाली नेऊन स्वच्छ धुवून काढते आणि मग आणते दाखवायला तुम्हाला. हे बघा आता हे असंच नळाखाली पुढे नेते मी तिकडे. हे बघा चांगलं चोळायचं मात्र हे त्यातलं घाण कचरा काय असन ते निघलं पाहिजे आपलं. कसं वाळवतात ती लोक, कुठे पण वाळत घालतात ना, आणि वास पण कमी होतो त्याचा, त्याच्यामुळं आता नेते तिकडे आणि धुवून काढते स्वच्छ. हे बघा स्वच्छ धुतलेले आहे, लक्का मसाला पण वाटून झालेला आहे. म्हणजे किती झटपणी होती बघा रेसिपी, ही फटकनी होती, जास्त वेळ लागत नाही काय नाही. आता त्याच कढईत भाजलं ना, त्याच कढईत मी हे बोंबील टाकणार आहे आणि ह्याला चांगली पळीभर तेल ओतणार आहे मी हे बोंबलाला. हे बघा पळीभर तेल ओतलेलं आहे, आणखीन थोडंसं ओतलं तेल, की छोटी पळी आहे ना त्याला भाजलं गेलं पाहिजे संपूर्ण. मस्त असं हे तेलात भाजून घ्यायचं बोंबील ते.
आणि वरून टाकले कोथिंबीर. ह्याला काय फोडणी द्यायची नाही, जिरं मोहरी काय टाकायचं नाही, असंच करायचे. म्हणून मी कोथिंबीर आता टाकली. आता जागा करते. आता मसाले पहा, इथे एक चमचा मालवणी मसाला घातलाय मी, अर्धा चमचा असाच कांदा लसूण मसाला टाकलाय, धणे पावडर एक चमचा टाकलाय, हळद टाकली अर्धा चमचा, गरम मसाला टाकला अर्धा चमचा. आणि आता हे हलवायचं. झाला मसाला आपला तयार. आणि हे वाटण वाटलेलं ते सोडायचं. मसाला टाकल्यानंतर लवकर लगेच वाटण वाटलेलं टाकायचं, का की लगेच मसाला कोरडा असतो ना, करपून जातो मसाला, म्हणून ती वेळ त्यावेळेस खूप घाई करायची. मग दुसरं काही टाकायचं, समजा वाटणाचं तुम्ही जेवणाचं काय टाकलं किंवा मसाले असले मसाले, कोरडा मसाला टाकल्यावर दुसरा घाई करूनच टाकायचं, करपतो लगेच तो मसाला करपतो. तर पाणी आपल्याला टाकायचे, तर किती पाणी आपल्याला हवे, किती करायचे त्याच्यावर आहे. हे पहा, एवढं पुरेसं आहे आपल्याला. आपण आता मीठ टाकायचे राहिले, मीठ टाकून घेते. हे बघा, मीठ टाकलं तर छान ढवळून घ्यायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं. मंद गॅसवर याला चांगलं बारीक गॅस, एकदम एकदम स्लो गॅस, पाच मिनटं ठेवून द्यायचे स्लो गॅसवर. ते पाच मिनटं झालेले आहे. एकदम स्लो गॅस केला होता मी, पहा आटलेलं पण आहे आणि आपल्याला जेवढं हवी होतं तेवढं पुरेसे आहेत आपल्याला. हे बघा, ह्या तिळाचं तुम्ही खाऊन पहा एकदा. कुठलंही बरेचसे सांबार किंवा काय घालतो आपण, तर तीळ घालून करून पहा एकदा. बटाट्याची आमटी झाली, ह्या दुसऱ्या अशा आमट्या असल्या ना, त्याला तुम्ही असंच कांदा खोबरं थोडं थोडं तीळ घालायचं का झालं. तर हे झालेलं आहे, मी काढून घेते आता, तुम्हाला दाखवते. एका भांड्यात असं छान काढून घेते. तर मैत्रिणी आवडलं तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. बोंबलाची आमटी तुम्हाला म्हणा, कालवण म्हणा, काही पण बोलू शकता. फार उत्तम, रंगही फार सुंदर आलेला आहे त्याला आणि दिसते पण छा छान देखणं. आणि मैत्रिणींनो, तुम्ही बऱ्याच बायका आम्हाला मेसेज करतात किंवा फोन देतात, ताई तुम्ही कुठला मसाला वापरता हो, आम्हाला सांगा ना, द्या ना आम्हाला, असला तर कुठल्या कंपनीचा घेताय ते सांगा ना.
तर कुठल्याच कंपनीचा नाही मी घेत, मी स्वतःच बनवते मसाले. आणि आता बऱ्याच त्या त्यांच्या आग्रहामुळं मैत्रीच्या मी आता विकते पण मसाले. तर तुम्हाला कोणाला घ्यायचा असला तर वरती स्क्रीनवर नंबर देणार आहे, दिले आहे, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. घरपोच मसाले भेटेल तुम्हाला.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे. तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर वा कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व अठरा ते एकोणीस गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाले घ्यायचे असले तर घेऊ शकता, पण माझी ही बोंबलाचं कालवण कसं झालं ते नक्की कळवा.